Hi friends, welcome to Varsha's recipe. Varsha's रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज गावाकडचं अस्सल पद्धतीचं गावरान वांगं कसं करायचं हेच तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला बघूया ती कशी करायची. तर इथं साधारण ही पावशेर वांगी घेतलेली आहेत मी, छोटी छोटी वांगी आहेत ही. तर ही अशा पद्धतीची काटेदार वांगी आपल्याला खाऱ्या वांग्यासाठी घ्यायची असतात. काटेदार अशी वांगी असतात ना, त्यामुळे भाजीलाही चांगली टेस्ट येते. तर अशी छोटी छोटी आपल्याला इथं वांगी घ्यायची आहेत. तर ही साधारण पावशेर वांगी आपण घेतलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला एक मसाला लागणार आहे. तर इथं मी 7-8 हिरवी मिरची घेतलेली आहेत. ह्या तिखट नाही आहेत, कमी तिखटाच्या मिरच्या आहेत. त्याचबरोबर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, कोथिंबीर आणि 2 ते 3 चमचे सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ना तर तुम्ही तेही घेऊ शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा तीळ घेतलेले आहे आणि मूठभर शेंगदाणे असे खरपूस मी इथं भाजून घेतलेले आहेत. तर आपण ह्याचं ना आता पाणी न टाकता वाटण वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सगळं वाटण काढून घेऊया. मूठभर इथं आपण कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळे जिन्नस ना आपण मिक्सरच्या जारमध्ये काढून घेऊया. आपल्याला पाणी न टाकता हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक आपल्याला इथं वाटायचं नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी इथं वाटून घेतलेलं आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. पाणी न टाकता बघा हे मिश्रण आपण इथं वाटून घेतलेलं आहे. सगळं आपण डिशमध्ये आता काढून घेऊया आणि त्याच जारमध्ये ना आपण शेंगदाणेही बारीक करून घेणार आहे, कारण का एवढे शेंगदाणे आपल्याला भाजीला लागणारच आहेत. त्यामुळे आपण त्याच जारमध्ये शेंगदाणे इथं बारीक करून घेऊया. जास्त बारीकही नाही करायचे आपल्याला शेंगदाणे. हे बघा, अशा पद्धतीने तेही आपण मिक्स करून घेऊया. आता हे मिश्रण सगळं एकजीव करून घेऊया आपण. त्याच्यामध्ये थोडेसे मसाले आपण ॲड करून घेऊया. हिरवी मिरची इथं वापरलेली आहे, त्यामुळे आपल्याला मसाला इथं वापरायचा नाही आहे. चवीप्रमाणे आपण इथं मीठ टाकून घेऊया. मी साधारण 1 छोटा चमचा इथं मीठ टाकून घेतलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार इथं कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा इथं मी तेल टाकलेलं आहे. एकजीव करून घेऊया. तेलामध्ये सगळे मसाले आपण एकजीव करून घेऊया. आता आपले हे मसाले तयार झालेलं आहे. आता आपण वांगी कट करून घेऊया. त्यासाठी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ना आता आपण वांगी अशी कट करून घेऊया. जास्त अशी खालपर्यंत आपल्याला वांगी कट करायची नाही आहेत, थोडीशी जागा आपल्याला सोडायची आहे. आणि वांगी 4 साईडने कट करून घ्यायचे, 4 भागा असं करून घ्यायचे, जेणेकरून कळतं आपल्याला वांगं किडकं वगैरे आहे का तेही कळतं. तर अशा पद्धतीने आपण वांगं कट करून घेऊयात. आता सगळी वांगी चेक करून घ्यायची आहेत आपल्याला. देठ इथं काढून घेणार आहे मी. तुम्हाला जर देठ आवडत असेल तर तुम्ही इथं देठ ठेवू शकता. तर अशा पद्धतीने मी सगळी वांगी कट करून घेतलेली आहेत.
एकदा आपण स्वच्छ पाण्याने आता ही वांगी धुवून घेऊया. वांगं पाण्यात ठेवल्यामुळं काळं पडत नाही, त्यामुळे वांगी चिरून लगेच पाण्यातच ठेवायचे असतात. आता ही वांग्यात जो आपण मसाला केला होता ना तो मसाला सगळा आपण दाबून दाबून ह्याच्यामध्ये ना भरून घ्यायचा आहे. जिथपर्यंत आपण वांगं कट केलं आहे ना तिथपर्यंत हा मसाला असा दाबून दाबून आपण ना भरून घेऊया सगळा. हे बघा अशा पद्धतीने छोटी छोटी वांगी असल्यामुळं ती दिसायलाही छान दिसत आहेत. तर अशा पद्धतीने मी आता सगळी वांग्यांमध्ये मसाला इथं भरून घेते. व्हिडिओमध्ये पाहतच आहात तुम्ही. खायला तितकंच टेस्टी वांगं हे लागतं. भाकरीसोबत हे वांगं तुम्ही नक्कीच खाऊ शकता, त्याचबरोबर चपातीसोबतही खाऊ शकता. माझी रिक्वेस्ट आहे, जे कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. साईडचं बेल आयकन बटनही दाबायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये साधारण 1 ते 1.5 चमचा मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल आपण चांगलं गरम करून घ्यायचं आहे. त्यातच 1 चमचा मोहरी टाकलेली आहे आणि थोडंसं जिरेही टाकून घेणार आहे आपण. जिरा मोहरी चांगली फुलली ना की आपण कढीपत्ता ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. कढीपत्ताही आपल्याला चांगला फुलून घ्यायचा आहे. थोडंसं हिंग टाकून घेऊया आपण आणि थोडीशी हळद टाकूया. मग अशी स्टफिंग करताना मी हळद टाकायची विसरले होते, त्यामुळे मी आता तेलामध्ये हळद टाकते. तुम्ही तेव्हा जेव्हा मसाला हे करताना त्यामध्ये हळद तुम्ही टाकून घ्या. आणि ही वांगी ना आपण सगळी तेलामध्ये टाकून घेऊयात अशा पद्धतीने. तितक्याच भन्नाट चवीचं हे खारं वांगं तयार होतं. तर हे आवडल्यास एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. सगळी वांगी आपण तेलामध्ये टाकून घेतलेली आहेत. आता आपण चांगली मिक्स करून घेऊया आणि जो राहिलेला मसाला आहे ना तो मसाला आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. हिरवी मिरची असल्यामुळे मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, जेणेकरून मिरचीचा जो कच्चापणा आहे ना तोही ना तेलामध्ये टाकल्यावर परतला जाईल. त्यामुळे आपण सगळी वांगी इथं परतून घेऊया. अस्सल गावरान पद्धतीचं हे वांगं आहे. खारं वांगं अशा पद्धतीने केलं जातं. आपल्या वांग्याच्या रेसिपी अनेक मी ना शेअर केलेले आहेत बघा आपल्या चॅनलवर. तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही बघू शकता जाऊन तिथे चॅनलवर आपल्या. झाकण ठेवून आपण 5 मिनटं वांगं चांगलं परतून घेतलेलं आहे बघा. वांग्याला तुम्हाला डाग पडलेले दिसतच असेल साईडनी आणि मसालाही आपला चांगला परतलेला आहे. एकजीव करून घेऊया आपण सगळं एकदा. आता आपण खूप पाणी टाकणार नाहीये. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटला होता त्यातच मी साधारण अर्धा ग्लास इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आपल्याला हे वांगं जास्त पातळ करायचं नाही. खारं वांगं हे जास्त पातळ नसतं, असं लपथपीतच हे वांगं असतं, त्यामुळे पाणी आपल्याला जास्त इथं टाकायचं नाही आहे आणि वांगी लगेच शिजतात. थोडंसं मीठ मला कमी वाटलं, त्यामुळे मी थोडंसं मीठ इथं ॲड केलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ इथं ॲड करू शकताच.
आता ह्या पाण्यामध्ये आपण ना वांगी शिजवून घेणार आहे. अर्धा ग्लासच मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर रस्सा हवा असेल तर तुम्ही पाणी जास्त इथं ॲड करू शकता, तुमच्या अंदाजानुसार इथं तुम्ही पाणी ॲड करून घ्या. झाकण ठेवून आता आपण वांगं शिजवून घेऊया. तुम्हाला दिसतच असेल बघा आपल्या वांग्याला कलर, टेक्स्चर किती सुंदर आलेलं आहे. तेलही आपल्या भाजीला खूप सुंदर सुटलेलं आहे. वांगही आपलं अगदी 5 मिनिटांमध्ये इथं वांगं शिजलेलं आहे बघा. फक्त मी एकदा मधून मधून झाकण काढून बघितलं होतं वांगं शिजले का नाही. अगदी 5 ते 10 मिनिटात इथं वांगं आपलं तयार होऊन जातं. तर अशा पद्धतीने आपलं खारं वांगं इथं तयार झालेलं आहे. तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत हे वांगं नक्कीच एन्जॉय करू शकता. तर असंच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, आवडल्यास कमेंट करा, तुमच्या फॅमिली अँड फ्रेंड्ससोबत शेअर करा रेसिपी. लाईक करायला मात्र विसरू नका, तुमचं एक लाईक खूप महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तर अशा पद्धतीने आपलं खारं वांगं तयार झालेलं आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.